Bigg Boss Marathi season पाचची अनाऊन्समेंट लवकरच होते. ते म्हणजे आज, उद्या, परवा या तीन चार दिवसात बिग बॉसचा प्रोमो येणार आहे. पण त्या प्रोमोमध्ये तुम्हाला एक आगळी वेगळं गोष्ट पाहायला मिळू शकते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि seven star Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बिग बॉसचा प्रोमो तर येणार आहे, पण त्या प्रोमोबरोबर एक surprise Bigg Boss Marathi season पाचच्या फॅनसाठी असू शकतं. कारण यावर्षी Bigg Boss Marathi season पाचमध्ये खूप मोठे बदल होणार आहेत आणि पहिलाच बदल असा असणार आहे की यावर्षी Bigg Boss Marathi season पाचचा होस्ट चेंज होऊ शकतो. खूप मोठं सरप्राईज कलर्स मराठी घेऊन येणार आहे आणि अत्यंत जवळच्या सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे की Bigg Boss Marathi season पाचचा होस्ट हा चेंज होणार आहे, बदलला जाणार आहे. आता तो का बदलला जातोय, मांजरेकर सर नाही म्हटलेत का, किंवा कलर्स मराठी नवीन काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करतंय, या सगळ्या गोष्टी खरंच पाहण्यासाठी एकदम प्रेक्षक उत्सुक असणार आहेत. पण मित्रांनो, आत्ता तरी हीच बातमी येते की Bigg Boss Marathi season पाचचा यावर्षी होस्ट चेंज होणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, सर्व कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Bigg Boss Marathi season पाचच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तसंच भारत माता की जय.